Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सीबीएसई बोर्डाचा इयत्ता दहावीचा निकाल आज दिनांक तेरा मे रोजी दुपारी जाहीर करण्यात आला. आनंदाची बातमी म्हणजे सोलापुरातील KLE प्रशालेचा दहावीचा निकाल दरवर्षाप्रमाणे याही वर्षी शंभर टक्के लागला आहे. परीक्षेसाठी एकूण एकशे तेहतीस विद्यार्थी बसले होते. त्यापैकी सत्तावीस विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळाले. श्रद्धा म्हंता या विद्यार्थिनीने अठ्ठ्याण्णव टक्के मिळवून प्रथम क्रमांक मिळवला, तर धैर्य गोडबोले याने सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक आणि तेजस्विनी पाटील हिने शहाण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला आहे. मीत केंगणाळकर याला हिंदी विषयात सत्त्याण्णव गुण मिळाले, तर सुप्रिया शेट्टी हिला मराठी विषयात नव्याण्णव गुण मिळाले. श्रद्धा म्हंता हिला गणित विषयात नव्याण्णव गुण मिळाले आहेत आणि इंग्रजी विषयात तिला अठ्ठ्याण्णव गुण मिळाले आहेत. विज्ञान या विषयात धैर्य गोडबोले याला सत्त्याण्णव गुण मिळाले आणि समाजशास्त्र या विषयात श्रद्धा म्हंता आणि ईशान शहा यांना प्रत्येकी अठ्ठ्याण्णव गुण मिळाले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे KLE संस्था आणि शाळेचे प्राचार्य एम एस हिरेमठ यांनी अभिनंदन केले आहे.